अकोल्याच्या संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने आज नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भव्य मोटरसायकल रॅली काढून मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. दरम्यान ही मिरवणूक मराठमोळ्या महिला साजशृंगार करून यामध्ये त्या सहभागी झाल्या. या मिरवणुकीला राजेश्वरा मंदिरापासून सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर शहरामधील विविध मार्गावरून मार्गक्रमण करत श्रीराम मंदिर इथे रॅलीचा समारोप काही वेळातच होणार आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला शहरात नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठी अकोलेकर मोठ्या उत्साहात राजराजेश्वर महाराज मंदिरापासून ही रॅलीची सुरुवात केली आहे. दरम्यान आज नवीन वर्ष मराठी सण उत्सव आहे आणि या दिवसापासून नवीन सुख समृद्धी यावो यासाठी ही रॅली सुद्धा काढण्यात येत आहे. संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने अकोल्यातून ही रॅली काढण्यात येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला सुद्धा आहेत, त्यांना विचारणा करणार आहोत. नेमकं काय सांगाल ताई तुम्ही?
खूप छान वाटत आहे, आपल्या हिंदू संस्कृतीचं आहे, खूपच छान वाटत आहे, एकदम प्राऊड फील होत आहे.
आपल्यासोबत आणखीन काही दादा सुद्धा आहेत, काय सांगाल दादा?
सनातन का उद्घोष है, हिंदू की जय जयकार है, सनातन का त्योहार है.
दरम्यान सनातनचा उत्सव आहे आणि खूप चांगल्या मोठ्या उत्साहात या ठिकाणी राजराजेश्वर महाराज मंदिरापासून जैन चौक अग्रेसर परिसरातून ही मोठ्या पुलावरून ही रॅली आता काढण्यात आली आहे. दरम्यान आता या रॅलीचा समारोप थोड्याच वेळात अकोल्यातून करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसा, योगेश शिरसाट, NDTV Marathi, अकोला.